नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री रवींद्र शिक्षण प्रसारक मंडळ, देलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा, रजिस्टर नंबर ई एकशे चौपन्न, वर्धा. कार्यालय जवाहर स्मृती विद्यालय, देलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. पाहिजेत माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद वर्धा यांचे पत्र क्रमांक पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक एक दहा दोन हजार चोवीस. वरील पत्राच्या अनुषंगाने दिलेल्या परवानगीनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे रिक्त पद भरणे आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदाचे पदनाम किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, विद्यालय शाळा स्तरावर कनिष्ठ लिपिकाची जागा आहे. पदसंख्या एक पद, शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक पात्रता, आवश्यक पात्रता एच एस सी ऑब्लिक पदवीधर, संगणक ज्ञान, म्हणजे बारावी पदवीधर, कॉम्प्युटरचे नॉलेज, इंग्रजी टंकलेखन स्पीड तीस चाळीस वर्ड्स पर मिनिट, मराठी टंकलेखन तीस ते चाळीस वर्ड्स पर मिनिट. अनुशेष जातीचा प्रवर्ग खुला प्रवर्ग एक पद. इन्फॉर्मेशन सूचना. श्री रवींद्र शिक्षण प्रसारक मंडळ, देलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा, रजिस्टर नंबर ई एकशे चौपन्न, वर्धाद्वारा संचालित जवाहर स्मृती विद्यालय, देलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा येथे वरीलप्रमाणे रिक्त जागा भरावयाची आहे. इच्छुक उमेदवारांनी दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी अकरा वाजता कार्यालय जवाहर स्मृती विद्यालय, देलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा येथे आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. स्थळ देलवाडी, दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस. सचिव, शाळा समिती, अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री रवींद्र शिक्षण प्रसारक मंडळ, देलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. जाहिरात क्रमांक दोन, महाराष्ट्र शासन. दूरध्वनी क्रमांक, ईमेल पत्ता, ईमेल ॲड्रेस दिला आहे. उपवनसंरक्षक, बुलढाणा वन विभाग, Buldhana, Chikhli road, Ranibagh, Buldhana double four three double zero one. जाहिरात. उपवन संरक्षक, बुलढाणा वन विभाग, बुलढाणा अंतर्गत मौजे जनुना, तालुका खामगाव येथे वन्य प्राणी अपंगालय येणाऱ्या उपवनसंरक्षक, बुलढाणा वनविभाग, बुलढाणा अंतर्गत खालील कंत्राटी पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कंत्राटी पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पद, पदाचे नाव कंत्राटी पशुवैद्यकीय अधिकारी, पदसंख्या एक जागा, मानधन रुपये पन्नास हजार प्रतिमहा, दर महिन्याला पन्नास हजार मानधन या ठिकाणी मिळणार आहे. कोणत्या पदासाठी? कंत्राटी पशुवैद्यकीय अधिकारी या पदासाठी. त्यानंतर पहा अनुक्रमांक दोन, पदाचे नाव कंत्राटी पशुवैद्यकीय सहाय्यक, पदसंख्या एक जागा, मानधन वीस हजार रुपये प्रति महा, दर महिन्याला वीस हजार रुपये मानधन मिळणार आहे कंत्राटी पशुवैद्यकीय सहाय्यक या पदासाठी. मुख्यालय पहा दोन्ही पदासाठी मौजे जनुना, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. कालावधी आहे दोन्ही पदासाठी अकरा महिने. शैक्षणिक पात्रता, अनुक्रमांक पद शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक एक, पद कंत्राटी पशुवैद्यकीय अधिकारी, शैक्षणिक पात्रता आहे B V S C oblique M V S C, म्हणजे Bachelor of Veterinary Science oblique Master of Veterinary Science. अनुक्रमांक दोन, पद कंत्राटी पशुवैद्यकीय सहाय्यक यासाठी आहे शैक्षणिक पात्रता B S C in zoology म्हणजेच Bachelor of Science in Zoology. Information सूचना, उमेदवारास वन विभागामध्ये किंवा इतर शासकीय प्राधिकरणांतर्गत किमान एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी उमेदवारासाठी सूचना आहे, उमेदवाराला वन विभागामध्ये किंवा इतर शासकीय ठिकाणी किंवा प्राधिकरणाअंतर्गत किमान एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच सदर कामाचे कार्यक्षेत्र मौजे जनुना, तालुका खामगाव येथे वन्यप्राणी अपंगालय व बुलढाणा जिल्हा संपूर्ण क्षेत्र राहील. सदर कंत्राटी पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी त्यांचे नाव, गाव, पत्ता, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, संपर्क क्रमांक, आधी केलेल्या कामाचा अनुभव इत्यादी सर्व आवश्यक माहिती नमूद करून फक्त अर्ज resume oblique biodata oblique C V उपवनसंरक्षक बुलढाणा, one विभाग बुलढाणा या कार्यालय येथे दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस वाजेपर्यंत सादर करावेत. सदरचे अर्ज स्वहस्ते किंवा स्वहस्ते किंवा पोस्टाने किंवा ईमेलद्वारे सुद्धा खालील पत्त्यावर स्वीकारण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याचा पत्ता उपवन संरक्षक बुलढाणा, वन विभाग बुलढाणा, चिखली road, Ranibagh, Buldhana double four three double zero one. Email पत्ता हा दिला आहे. सदर कंत्राटी पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अनुभव प्रमाणपत्र व त्यांचे साक्षांकित छायाप्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता वर नमूद कार्यालय येथे दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस म्हणजेच तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता हजर राहावे. सरोज गवस भावसे, उपवनसंरक्षक, बुलढाणा वनविभाग, बुलढाणा. जाहिरात क्रमांक तीन. तमसो मा ज्योतिर्गमय. शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजेत. संस्थेच्या विविध शाखेतील अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये खालील शैक्षणिक पात्रतेच्या कनिष्ठ लिपिक पदाच्या नेमणुका करावयाच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शाखांमध्ये, सॉरी, संस्थेच्या शाखांमध्ये वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये खालील पात्रता असलेल्या कनिष्ठ लिपिक या पदाच्या नेमणुका होत आहे किंवा नेमणूक करावयाच्या आहेत. विभाग माध्यमिक व उच्च माध्यमिक. रिक्त पद कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाचे पद या ठिकाणी रिक्त आहे. संख्या, पदसंख्या एकूण सहा जागा आहेत कनिष्ठ लिपिक या पदाच्या. शैक्षणिक पात्रता एच एस सी ऑब्लिक पदवीधर, बारावी किंवा ग्रॅज्युएट. आरक्षण जातीचा प्रवर्ग एस टी एक जागा, एस सी एक जागा, ओ बी सी एक जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, एस ई बी सी एक जागा, ओपन एक जागा. सूचना, इन्फॉर्मेशन. वेतन व सेवा नियम, महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार तसेच कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक व टंकलेखन कोर्स आवश्यक. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी बुधवार अकरा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत वसुंधरा कला महाविद्यालय, जुळे, सोलापूर येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने हजर राहावे. श्री अभिजित लक्ष्मणराव ढोबळे, सचिव, शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर. श्री अब्राहम किसनराव आवळे, अध्यक्ष, शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर. जाहिरात क्रमांक चार. महर्षी कर्वे श्री शिक्षण संस्था, Vision English Medium School. Address, phone number, email address दिला आहे. अर्जंट रिक्वायरमेंट, तात्काळ भरती. Section pre primary. Qualification, शैक्षणिक पात्रता B A T T C. Subject all subjects. Post, जागा एक जागा. सेक्शन त्यानंतरचा विभाग आहे, प्री प्रायमरी विभागानंतर प्रायमरी विभाग. Qualification B S C oblique B A and B Ed, B P Ed. Subject all subject, सर्वच विषयासाठी. पोस्ट एकूण तीन जागा.
त्यानंतरचा विभाग आहे सेक्शन सेकंडरी विभाग. Qualification B A oblique M A B Ed, म्हणजेच बी ए बी एड किंवा M A B Ed. Subject English and S S T, social studies, एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना एक, competent and experienced staff with fluency in English and well versed with computers can apply for the above post. Two, commensurate salary commensurate salary. Three, application via mail or in the form of hard copies will be accepted latest till tenth December two thousand twenty four. Secretary, headmistress. जाहिरात क्रमांक पाच, Sachin biotech, Solapur. Address, email address दिला आहे. One of the leading companies in fertilizers, micronutrients and P G R, recruiting the marketing staff for the Sangli, Kolhapur and Satara district. तर सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याकरिता स्टाफ भरती करण्यात येत आहे. फॉर the following post, खालील पदासाठी. इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स मे अप्लाय. इच्छुक उमेदवार अर्ज करू शकतात. पोस्ट, पदाचे नाव sales officer S O. Number of vacant post एकूण तीन जागा. Qualification B S C agri oblique agri diploma. Experience two to three years, दोन ते तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव field officer F A. Number of vacant post एकूण दहा जागा, एकूण दहा रिक्त जागा. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B S C agri oblique agriculture diploma. Experience one to two years अनुभव आवश्यक. इन्फॉर्मेशन सूचना, send your C V on given mail I D or on below WhatsApp mobile numbers.